आता मी आणले कुर्ल्या, माझ्या फेवरेट. बघा कसे दिसतात, गोल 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 गोल.
नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आज आपण बनवणार आहोत खेकड्यांची म्हणजे कुर्ल्यांचा मस्तपैकी कालवण. तर आपल्या चॅनलवरती कुकिंगचे व्हिडिओ कमीच येतात, त्यामुळे आज आम्ही सुरुवात करतोय. म्हणजे जे आम्ही खेकडे वगैरे काही मासे पकडू त्यांचे रेसिपीचे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि आज आपण सुरुवात केली आहे, त्यामुळे आज एक मस्त कुर्ल्या भेटल्यात, त्यांचा रस्सा बनवणार आहोत आणि तो सुद्धा आमच्या पद्धतीने. तर चला बघूया रस्सा कसा होतो तो. तर आज आपण या 7-8 सगळ्या कुर्ल्याच आहेत, त्यांचा मस्तपैकी रस्सा बनवू. आणि ह्या कशा पद्धतीने पकडल्या त्या फक्त एका मिनिटामध्ये तुम्हाला ते शॉर्ट्स दाखवतो आणि नंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. खलाशी. तर फायनली सगळेजण होडीत बसलेलो आहोत. चिंबोऱ्या खाणे जेवढे सोपे आहे ना तेवढे पकडणे सोपे नाही. आम्ही सगळे आता एकाच ठिकाणी तिन्ही होड्या लागलेल्या आहेत. बोलला यात यायलाच पाहिजे. आणि दोन आल्या. हा 25. बोल्या बोल्या दोन. या बघा, ह्याच्यामध्ये बघा कसल्या मोठ्या मोठ्या अशा चिंबोऱ्या आज आपल्याला भेटलेल्या आहेत. सगळ्या कुर्ल्या आहेत, कुर्ल्या भरलेल्या आहेत आपण. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तर आज रेसिपी बनवणार आहे आपली दीपिका, तर ती काय काय लागेल सांगणार आहे.
हे सर्व मसाले आपले घरगुतीच आहेत, त्यामुळे जास्त एक्स्ट्रा काही करायची गरज नाही आपल्याला. हे लाल तिखट, आगरी मसाला, धना जिरा पावडर, गरम मसाला, हळद, दालचिनी आणि मोठी वेलची. हा आपला सुका खोबरा भाजून घेतलेला आहे कुरकुरीत आणि धने जिरे भाजून घेतलेले आहेत. या लसणाच्या पाकळ्या फोडणीसाठी.
भरले.
भरले मस्त. थोडीफार भरले. आता आपल्या सगळ्या तोडून झाल्यात. अशा तऱ्हेने आपल्या सर्व चिंबोऱ्या साफ झालेल्या आहेत. पहिले लसूण चेचून घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतले छोटे छोटे, टोपभर रसा, 2 पळ्या तेल, आमचं ठरलेलंच असतं. नाही, आज 3 पळ्या टाकलाय, अडीच पळी. जरा तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकणार. लसूण थोडा लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा फोडणीमध्ये. त्याच्यामध्ये वेलची आणि एक दालचिनी असं टाकलंय. लवंग बिवंग काही नाही टाकत, लवंग वगैरे काही ॲड नाही करत, त्याचा एक फ्लेवर वेगळा असतो, तो आपला गरम मसालाच देणार आहे.
ऑलरेडी गरम.
तरी आपले सगळे मसाले आहेत ते एकदाच फोडणीमध्ये टाकणार आहोत. टाक. आणि गॅस मंद आचेवरतीच ठेवायची, जेणेकरून मसाले आपले करपणार नाहीत. एक असा मसाला भाजून घ्यायचा तेलामध्ये, तो करपायच्या आधीच <coughs> त्याच्यामध्ये जाणार आपले हे सगळे खेकडे, खेकडे नाही कुर्ल्या आणि चिंबोऱ्या खाडीतल्या. टाकते. आणि आता त्यात ॲड करायचा टोमॅटो, त्याच्यामध्ये टाकायचा 1 चमच मीठ,
तशी स्लो.
उजबट ठसका. आणि आता ठेवायचं झाकण, आणि झाकणावर ठेवायचं थोडंसं पाणी. आणि हे 5 मिनटं शिजत ठेवायचं. जसं हा वरच्या पाण्यात थोडा गरम होईल.
आपली गार्निशिंगची किंग कोथिंबीर आता बारीक चिरून घ्यायची. आपला रस्सा आता रेडी झालेला आहे. तर ह्यात जाणार आपली गार्निशिंगची किंग कोथिंबीर. तर आमची ही साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा एकदा तरी तुम्ही ट्राय करा, कारण की ही चव असते ना ती वेगळीच लागते, एकदम छान असते. मस्तपैकी.